पण जो गट राष्ट्रवादीतून बाजूला झालाय त्या गटाचं असं म्हणणं आहे की जेव्हा सुरुवातीला भारतीय जनता पक्षाबरोबर जायचं असं सगळ्या आमदारांच्या सह्या असणारं एक पत्र आहे ज्यावर तुमची सुद्धा सही आहे.
ह्याचं स्पष्टीकरण मी अनेक वेळा दिलं, पण आज स्पष्टपणाने एकनाथ शिंदे फुटल्याच्या बातम्या बाहेर आल्या.
खरे. खरे.
आमच्यातले काही जण आधीच अस्वस्थ होते की सत्तेत जायचंय, सत्तेत जायचंय, सत्तेत जायचंय. म्हणजे दोन चार लोक तर अशी होती की सकाळी उठल्या उठल्या साहेबांकडे जायचे आणि दररोज सांगायचे की आपण बीजेपी बरोबर जाऊया. एक वेळ अशी आली की काही जण म्हणाले साहेबांना एकटं सोडून द्या, आपण सगळे जाऊया. आज मी प्रथम महाराष्ट्राला सांगतो की हे सगळं चालू असताना एक माणूस तिथे ढसाढसा रडला. त्या माणसाचं नाव आहे जयंत पाटील. आणि मग त्यांनी सांगितलं की चला आपण एक साहेबांना पत्र लिहूया की आपण आमचा असा असा विचार आहे. त्याच्यातले काही टपलेले असतात, माझ्यावरती टपलेलेच असायचे. म्हणजे पहिले जितेंद्राला विचारा. म्हटलं करतो ना सही, साहेब सांगतो, साहेब घेतील तो निर्णय. एक मी तुम्हाला अजूनही सांगतो की अजितदादांनी निर्माण केलेला दहशत आणि दरारा ह्याचा त्यावेळेस मी बळी ठरलो. अजितदादांच्या तोंडावर नाही म्हणणं शक्यच नव्हतं त्या काळात. मी सही केली, पण मी आजही महाराष्ट्राला सांगू इच्छितो की ते पत्र जयंत पाटलांनी आपल्या खिशात नेऊन घरी ठेवलं, त्यांनी आयुष्यात ते शरद पवारांपर्यंत पोहोचवलंच नाही. कारण का ते स्वतः मला म्हणाले, जितेंद्र मला काही बरोबर वाटत नाही की पवार साहेबांना एकटं सोडून आपण जाऊया, हे काय वाक्य मला पटत नाही, मी काय हे पत्र देत नाही. म्हटलं साहेब माझं पहिलं नाव काढून टाका. आमचं तेवढं अंडरस्टँडिंग होतं. मी अजून एका माणसाचं नाव सांगतो, प्राजक्त तनपुरे नावाचा आमचा आमदार आहे.
हो.
ही सगळी चर्चा चालू असताना तो बाहेर पडला, बाहेर गेला आणि मला बोलवलं, आव्हाड साहेब मी जातो, मला हे काय जमणार नाही सगळं करायला, नाही तुझा. त्याच्यातली लोक होती, पण कसं आहे की एक नेतृत्वाचं दडपण हे गेले अनेक वर्ष आपण सहन करत आलोय आणि ते पण साहेबांमुळे. त्या दडपणामुळे काही गोष्टी झाल्या, पण त्या विचारांशी समझोता करायचा नाही हा निर्णय घेऊनच बसलो होतो मी. एक वेळ राजकारण सोडून देईन पण मी जाणार नाही.